बुद्ध लेण्यावर आलेलो आहे. लेणी क्रमांक 33 या ठिकाणी. हे बघा, असे कोरीव काम आहे की पाहून माणसाचं हृदय असं भरून येत आहे की जे काही केलेलं काम आहे यांना किती मेहनत घ्यावी लागली असेल आणि इतकं स्टँडर्ड केलेलं आहे, हे बघण्याजोगतं आहे. व तसेच आता मी थोडा आत जात आहे. आमचे दाजी बंडू आंबोरे आणि आम्ही दोघं जण आज आत चाललो आहे आणि भगवान बुद्धाचं दर्शन घेणार आहेत आम्ही. आणि आता आम्ही समजा थोडंसं दिसू शकणार नाही, इकडे अंधार आहे व आता आम्ही आतल्या बाजूला जाणार आहे आणि आतून तथागत भगवान बुद्ध या लेणी क्रमांक 3, लेणी क्रमांक 3 या ठिकाणी आलेलो आहे. आणि हे बघा, हे बघा, बुद्धाची मूर्त, अशी भव्य दिव्य मूर्त आहे आणि चौकोन बघण्यासारखं आहे. चौकोन बुद्धाच्या मूर्ती कोरलेल्या आहेत. तरी ही सर्वात मोठी मूर्त आहे भगवान बुद्धाची. आमचे दाजी आता त्या मूर्तीचं दर्शन घेत आहेत आणि आम्ही दोघंही त्या मूर्तीचं दर्शन घेणार आहोत. या ठिकाणी आलो, आमच्या मनाला इतका आनंद वाटला आहे की हा आनंद आमच्या गगनात मावणार राहिला. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं.